उनका क्या संबंध है इससे? उनकी उम्र कितनी थी उस वक्त? तो छोड़ो बात. हाँ, एक
मैंने कल मैंने मैंने कल इस बारे में जवाब दिया था।
काल पंतप्रधान महाराष्ट्र महाराष्ट्र दौऱ्यावर होते.
एक मिनिट थांबा, बोलतो.
जो बोल रहे हैं कि शिवसेना का योगदान क्या है,
महाराष्ट्र दौऱ्यावर होते.
कि अज्ञानी होते तो उनका उनको ठीक से गुरु मिलना चाहिए, तो उनको अच्छा गुरु मिले, ये मेरी प्रभु रामचंद्र की, की काम.
पत्रकारांनी देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतलं, त्यावर उद्धव ठाकरेंनी फडणवीसांचं वयच काढलं. अयोध्या आंदोलनात कुणाचं योगदान किती यावर उत्तर देताना उद्धव ठाकरे थोडक्यात बोलले, पण पुढच्या प्रश्नावर ठाकरे बोलणार इतक्यात त्याचवेळी खासदार संजय राऊत यांनी मध्येच बोलायला सुरुवात केली आणि फडणवीसांवर निशाणा साधला.
मैंने मैंने कल मैंने मैंने कल इस बारे में जवाब दिया था। जो बोल रहे हैं कि शिवसेना का योगदान क्या है, मिस्टर फडणवीस एक लॉयर है, वकील है.
ये किसने कहा?
देवेंद्र फडणवीस जी ने कहा.
उनका क्या संबंध है इससे? उनकी उम्र कितनी थी उस वक्त? तो छोड़ो बात.
काल काल पंतप्रधान
उन्होंने कहा कि कोई आपके आज के शिवसेना, जैसे आप कह रहे हो, वो कह रहे कि शिवसेना के कोई नेता नहीं चाहिए.
देखो, उनका अज्ञान दूर करने के लिए, दूर करना मेरा काम नहीं है. वो कुछ लोग ऐसे होते हैं कि अज्ञानी होते हैं, तो उनका उनको ठीक से गुरु मिलना चाहिए, तो उनको अच्छा गुरु मिले, ये मेरी का, का, प्रभु रामचंद्र की, की काम है.
काल पंतप्रधान
मैंने मैंने
हाँ, एक,
काल पंतप्रधान महाराष्ट्र महाराष्ट्र दौऱ्यावर
कल मैंने मैंने कल इस बारे में जवाब दिया था.
एक मिनिट थांबा, बोलतो.
होते.
जो बोल रहे हैं कि शिवसेना का योगदान क्या है, मिस्टर फडणवीस एक लॉयर है, वकील है.
महाराष्ट्र दौऱ्यावर होते.
हाँ, जाइए लखनऊ में जो स्पेशल कोर्ट बना था बाबरी के बाद, उसमें चार्जशीट में सभी आरोपियों के नाम दिए हैं. लगभग एक हज़ार से भी ज़्यादा आरोपी है, उसमें ज़्यादा से ज़्यादा नाम शिवसेना नेता और शिवसैनिकों के हैं, ये ऑन रिकॉर्ड है.
अडवाणीजींना पण ते आमंत्रित करत नाही आहेत, आणखीन काय बोलायचं? तुम्ही काय बोलता?
काल पंतप्रधान मुंबईमध्ये आले होते, अटल सेतूचं उद्घाटन केलं.
पण त्याच्यात अटलजींचा फोटो कुठे होता? आता सुद्धा मला थोडी चिंता आहे की राम मंदिरात रामाची मूर्ती असेल ना बाबा?
<laughs>
श्रेयवादाची लढाई सुरू आहे.
नाही नाही, म्हणजे सांगता येत नाही कोणाची मूर्ती लावू शकतील, कारण काल अटल सेतू, नाव अटल सेतू, पण अटलजींचा फोटोच नाही. त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा.
तर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी अशा प्रकारे फडणवीसांना टोला लगावला.
कारण काल अटल सेतू, नाव अटल सेतू, पण अटलजींचा फोटोच नाही.
ठाकरेंना मात्र संजय राऊत बोलू लागल्याने पत्रकाराला थांबवावं लागलं आणि त्या प्रश्नाचं उत्तर राऊत बोलल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी दिलं.
त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा.
त्यामुळे पत्रकार परिषदेमध्ये दोघांनीही आवर्जून फडणवीसांना हा टोला लगावलाय.
जो बोल रहे हैं कि शिवसेना का योगदान क्या है, मिस्टर फडणवीस लॉयर है, वकील है.
उद्धव ठाकरेंनी फडणवीसांचं वय काढणं याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हाँ, जाइए लखनऊ में जो स्पेशल कोर्ट बना था बाबरी के बाद, उसमें चार्जशीट में सभी आरोपियों के नाम दिए.
Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.